मित्रांनो, हॉटेल संस्कृती शुद्ध शाकाहारी आणि हे बघा इथं जेवणासाठी आलो आम्ही. पाहू शकता एकदम सुंदर हॉटेल आहे इथं पाहायला, सोग्रस फाट्याजवळ. आम्ही हॉटेलमध्ये थांबलो आणि आता जेवणाला बसलो. इथं काहीतरी जेवण मागवतो आणि मग जेवण करून पुढे निघतो. हे बघा हॉटेल, बघा या अशा प्रकारे हॉटेल आहे. इथं जेवणासाठी मस्त सोय आहे सोग्रस फाटाजवळ. आम्ही पनीर अंगारा मागवला, अडीचशे रुपये प्लेट. नो पनीर अंगारा मागवला, एकदम गरमागरम. आणि बघा थाळीमध्ये वाढले पनीर अंगारा, कांदे आणि निंबू. आम्ही इथं जेवणासाठी आलो आणि जेवण झालं आहे आता आमचं. आता आम्ही इथून निघतो. चला बरं निघू पुढं. एकलव्य शाळा पिंपरी इथं आलो आम्ही. हे बघू शकता या अशा प्रकारे आहे पिंपरीची शाळा आणि इथं या अशा प्रकारे बिल्डिंग बांधलेल्या आहेत. इकडे बांधकाम चालू आहे. आम्ही सुद्धा आमच्या मुलीच्या ॲडमिशनसाठी इथं आलो शाळा पाहण्यासाठी. तर चला ऑफिसमध्ये जाऊ. या अशा प्रकारे कार्यक्रमासाठी इथं स्टेज बनवले गेलं आहे. या अशा प्रकारे शाळा आता तुम्हाला बाहेर दाखवतो. इथं बाहेरचा गेट आणि आतमध्ये एंट्री केली की इकडं शिक्षणासाठी बिल्डिंग इथं शिकवलं जाते आणि इथं मुलींचं वसतिगृह हॉस्टेल आणि आ- आतमध्ये जे आहे हॉल हे जेवणासाठी. हा तिकडच्या बाजू मुलांचा वसतिगृह आहे आणि हा ग्राउंड आहे पिंपरी चिंचवडची एकलव्य मॉडेल स्कूल. पूर्ण शाळा या अशा प्रकारे दिसेल ग्राउंडमधून. एकलव्य शाळा पिंपरी येथे या अशा प्रकारे ग्राउंड आहे आणि पूर्ण शाळा तुम्हाला बघायला भेटेल. हे आतमध्ये जाण्याचा रस्ता मुलींच्या हॉस्टेलकडं आणि आजूबाजूला सुपर गार्डन मस्त बनवलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, मस्त गार्डन बनवलेलं आहे. या इकडे मुलींच्या व मुलांच्या वस्तीकडे जाण्याचा रस्ता. इथं शिक्षकांसाठी रूम काढण्यात आलेत शिक्षकांना राहायला. एकदम सुंदर गार्डन बनवण्यात गेलेलं आहे इकडं. एकलव्य इंग्लिश मीडियम स्कूल पिंपरी इथं सजवलेला बाग खूप सुंदर हॉस्टेलजवळ हे पाहू शकता. एकदम सुंदर असं आणि खूप छान असं फुले लागलेले आहेत. हे बघा गुलाबाचे फुलं, खूप गुलाबाचे फुले लागले आहेत सुंदर सुंदर. आणि कोणीच तोडत नाही इथं फुलं, मुलंसुद्धा तोडू शकत नाही कारण त्यांना इथं पन्नास रुपये दंड म्हटलेला आहे. फुलं तोडण्यास पन्नास रुपये दंड. आणि इथं जेवणासाठी हॉल बनवलेला आहे आणि तिकडं मुलांचे हॉस्टेल. मित्रांनो खूप सुंदर इथं हे फुलांच्या बाग असल्यामुळे शाळा एकदम सुंदर दिसत आहे. खूप खूप अशी सजून गेलेली आहे शाळा, कारण की सर्व हिरवगार आहे. आणि आता सुद्धा एक कर्मचारी पाणी मारत आहे सर्व फुलांच्या झाडांना. यांची बाग मस्त सजवलेली आणि इकडं पाणी लावण्यात गेलेलं आहे. बघू शकता फुलबागांना पाणी लावले लावलेलं आहे फुलबागांसाठी. या अशा प्रकारे खूप छान आहे. आणि या गेटकडे जाण्याचा रस्ता लांबून ह्या अशा प्रकारे शाळा दिसते रस्त्यावरून. हा इकडे जास्त अ, या- इकडे जाण्याचा रस्ता आणि या रस्त्यावरून ह्या अशा प्रकारे शाळा दिसते. तरी कशी वाटली शाळा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तरी आता इथंच थांबतो. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Okay, bye.